नमस्कार सर्वांना, shetkari jeevan या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आता दिवाळी आली, दिवाळी म्हणजे लक्ष्मीपूजन आलं. लक्ष्मीपूजनाला नाही सगळ्यांच्या घरी गाडी किंवा घरात ज्या काही आपल्या वस्तू असते ते त्यांना त्यांचं आपण पूजन करतो, दरवाजासाठी तोरण बनवतो. मग त्यासाठी की नाही मी तुम्हाला मी कशी तोरण बनवते, जर वेळेला जरा वेगवेगळी पद्धत असते, पण ह्या वेळेला पण का नाही मी दरवाजाचं तोरण छान असं बनवलं आहे बघा. तुम्हाला आवडलं तर मला कमेंट करून नक्की सांगा. पण ह्यात काय झालं आहे माहिती आहे का, एक केशरी फुल एक पिवळं फुल असं असताना तर ते आणखीन चांगलं दिसलं असतं, पण माझ्याकडे पिवळी फुलं संपली होती त्यामुळे मी असाच हार बनवला. पण माझा हा video ऐकण्या हा दसऱ्याचा आहे. दसऱ्याचा video मला काय अपलोड करता आला नाही, म्हणून म्हटलं चला तुम्ही दिवाळीला तरी हार बनवाल. माझी पद्धत आवडली तर बनवून बघा बरं का नक्कीच. आणि मी गाडीला पण हार बनवले ती छान असं घरच्या घरी आपलं फुलं मी पिवळी फुलं 1 किलो आणि केशरी फुलं 1 किलो अशी 2 किलो का नाही फुलं आणली होती. दरवर्षी मी शेतात लावते बरं का झाडं, पण ह्या वर्षी काय मला लावायची झाली नाही. ती आणली होती खरं, पण ती जरा का नाही आली पण नाही ती व्यवस्थित. मग म्हटलं चला आता आपल्याला काही विकतच आणायला लागणार, दरवर्षीच कसं आपल्याला मनासारखं घडल, त्यामुळे ह्या वर्षी की नाही आता फुलं विकतच आणायला लागतील बघा. मग आता एक 2-4 झाडं आहे ती, पण त्याला काही एवढी अशी फुलं लागत नाही ती. हे पण छान असं तोरण बनवून झालं. दरवर्षी आम्ही आपली फुलं विकत आणतो आणि घरच्या घरीच हार बनवतो. शेतात किती जरी काम असलं तरी आपण सणवार हे मनापासूनच साजरं करत असते बघा. आणि सणावाराला का नाही तोरण बनवणं, गाडीला हार करणं मला खूप आवडतं. पण का नाही आज हार बनवताना का नाही खूप इच्छा होती की अशी पिवळी फुलं यात असावी. मग त्या तोरणात का नाही शक्यतो आंब्याची पानं किंवा अशोकाची पानं असं घालते ती. मग मी काय केलं, जी गाडीचा हार बनवला आहे त्यात अशोकाची पानं घातली ती, आणि जे दाराला तोरण बनवलं आहे त्यात का नाही मी आंब्याची पानं घातली ती. पहिलं ना आमच्या इकडं फक्त आंब्याच्या पानांचंच का नाही तोरण असायचं, जास्त करून फुलं नसायची. मखमलीची ह्याची अशी कुठंतरी गोळा करायची आणि ती फुलं मखमलीची ह्याची घालून का नाही आम्ही बनवायचो. पण का नाही त्यावेळेला का नाही जास्त करून मखमलीची अशी झेंडूची फुलं असायची, पण एवढी काही नसायची. तरी पण का नाही आंब्याच्या पानांचं तोरण ते दुमडून तिरकस करून फुलाकार करून अशा ह्या प्रकार म्हणजे अशा नवीन नवीन प्रकारात का नाही आम्ही दरवर्षी दरवाजाला आंब्याचं तोरण बनवायचो. तुमच्या इकडं पण तुम्ही की नाही दसऱ्याला किंवा दिवाळीला तुमच्या घराच्या चौकटीला आंब्याचं तोरण घातलं आहे का, हेही मला कमेंट करून सांगा बरं का. मी आमच्या शेतातून का नाही सकाळी शेतात गेले खरं, पण शेतातून येताना नाही मला आंब्याची पानं आणायची लक्षातच नाही ती. मग का नाही ह्यांनी परत येताना का नाही पाठीमागणं मग मी पण ह्यांना परत सांगितलं की तुम्ही शेतात जावा आणि परत आणखी का नाही आंब्याची पानं घेऊन या. मग ही शेतात गेलं आणि परत आंब्याची पानं घेऊन आलं. मग म्हटलं गेल्या वर्षी की नाही ही आंब्याची पानं जेव्हा जी अख्खी घातली ती नाही ती गेल्या वर्षी मी दुमडून घातली होती, पण ते पण छान होतं तोरण बरं का. पण गेल्या वर्षी की नाही मी video बनवला नाही. हा म्हणजे कसं आहे की गेल्या वर्षी एवढं यूट्यूबवर मी हे करत होते, पण video बनवलाच नाही हो, कारण मी गेल्या वर्षी पण छान अशी तोरणं बनवली होती आणि एवढं माझ्या डोक्यात पण नव्हतं की आपण हे तोरण बनवले हे असा याचा video बनवावा. का तर मी गेल्या वर्षी फक्त आणि फक्त शेतातलेच video अपलोड करत होते. यावर्षी कसं घरातले पण जे काही काम करतोय की कधी कधी स्वयंपाकाचे, कधी कधी नवीन काही स्वयंपाकात बनवलं तर ह्याचा पण video अपलोड करत असत्या. तर आज म्हटलं तोरण बनवलंयच तर आपण तोरणाचा पण video अपलोड करावा. का तर की नाही सणवार हे आपण मनापासून साजरा करत असतो. आता दिवाळी आली की लय घाई गडबड, घर स्वच्छ करणे, म्हणजे अशी घाई गडबडीची कामं असते ती. आणि त्यातच माझ्याकडून नाही हा video अपलोड करायचा राहून गेला होता. मग म्हटलं चला आपण हा video नाही दिवाळीसाठी सगळ्यांना आपलं दाखवू की मी पण दिवाळीला ह्या वर्षी की नाही ह्याच पद्धतीनं तोरण बनवणार आहे. आणि ह्यात फक्त केशरी फुल आहे की नाही त्याच्यात दोन फुलांच्या मध्ये एक आड एक नाही पिवळं फुल घालणार आहे, म्हणजे कसं ते चांगलं दिसतंय. आत्ता सध्या म्हणाल तर आत्ता सध्या नाही आमच्या घरात दिवाळीची खूप अशी तयारी चालू आहे. आणि आता सगळीकडे झाडलोट करणं, दिवाळीची बाजार भरणं अशा पद्धतीनं कामं सुरू आहेत. आणि शेतात पण तेवढीच धावपळीची कामं सुरू आहेत. आता घरातली कामं करायचं म्हटलं तर ऊस कुळवायचा होता म्हटल्यानंतर ऊस पण कुळवून घेतला. आता म्हटलं आता दिवाळीच्या तयारीला तर लागलंच पाहिजे. आणि दिवाळी म्हणजे सगळ्यात मोठा सण बघा. म्हणजे कसं आपल्याला दररोज काही चिवडा, लाडू, चकली असं करून खायला जमत नाही. म्हटल्यानंतर दिवाळीला आपण सगळे पदार्थ बनवतो आणि सगळे पदार्थ बनवतो त्यासाठी की नाही आपल्याला सगळं डबं घरातलं आहे ती सगळं स्वच्छ करून घ्यायला लागते ती. का तर आपल्याला डब्यात व्यवस्थित अशी दिवाळी जी केलेली असते ती भरून ठेवायला लागते. मग त्यासाठी माझं की नाही घरात असं घाई गडबडीची कामं चालू आहेत. तरी पण म्हटलं हा video आज तुम्हाला अपलोड करून दाखवावाच की मी तोरण बनवलं आहे तरी कसं आणि हे तोरण बनवलं आहे कसं, हे मला कमेंट करून मात्र नक्की सांगा बरं का. मला खूप आवडलं. मी की नाही दोन वेळा दरवाजाला लावून बघितलं तर ते पण खरंच खूप सुंदर असं दिसतंय. तुम्हाला आवडलं का नाही हे तोरण? आणि जर आवडलं असेल तर तुम्हीसुद्धा एकदा बनवून बघा बरं का. आणि बनवलं म्हणजे बनवायला खूप असं सोपं आहे बरं का. आणि जसं की नाही मी पान दुमडून जसं घालते, दुमडलं तरी चालतंय आणि अखंड घातलं तरी चालतंय. अशा पद्धतीनं तुम्ही तोरण बनवा आणि मला नक्की सांगा. आणि कसं आहे शेतात जरी काम करत असलो की नाही तर रांगोळी काढणं, हार बनवणं किंवा गौरी गणपती जे काही सण आहेत की नाही ते मनापासनं करणं हे मला खरंच खूप आवडतं बरं का. आणि सगळे सण मी मनापासून साजरा करते. यावर्षी गौरीसुद्धा मी खूप छान पद्धतीनं बसवल्या होत्या आणि त्याचाही video मी तुम्हाला अपलोड करून दाखवला होता. आणि त्याला मला सुद्धा नाही खूप छान छान कमेंट आल्या. तर माझा video कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. video आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा.